आंब्याची कुठलीही रेसिपी बनवण्याआधी आंबे जेव्हा मार्केटमधून तुम्ही आणता त्यावेळी ते आंबे जे आहेत स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाण्यामध्ये किमान अर्धा तास तरी ठेवायचे, म्हणजे आंब्यातील उष्णता कमी होते आणि अशा आंब्याची रेसिपी कुठलीही करा मग ती बाधत नाही, त्रास होत नाही. त्याचबरोबर आंबा साठवून ठेवायचा असेल तर अशा पद्धतीने पेपरमध्ये फोल्ड करून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवायचा नाही, बाहेरच ठेवायचा, म्हणजे जास्त काळ टिकून राहतो. फ्रीजमध्ये ठेवला तर काळा पडतो. चला तर मग आता दुपारच्या वेळेला मुलांसाठी मस्त असा mango shake बनवत आहे. त्यासाठी दोन आंबे कट करून घ्यायचे आणि चमच्याच्या सहाय्याने त्याचा गर काढून घ्यायचा आहे. दोन आंब्याचा गर काढून घेते. त्यानंतर त्यामध्ये थंडगार दूध घालायचं, बर्फ देखील घालू शकता तुम्हाला आवडत असेल तर. त्यानंतर चिमूटभर मीठ घालायचं आहे, आवश्यकतेनुसार साखर घालून मिक्सरला एकदा फिरवून घेतला. मस्त असा mango shake तयार झाला. थंडगार आणि सुमधुर असा हा mango shake तुम्ही देखील बनवून बघा. तुमच्या आवडीच्या ड्रायफ्रुट्सने सजवा आणि रेसिपी आवडल्यास फॉलो करा.